तुम्हाला किंवा तुमच्या आईवडिलांना जर पेन्शनद्वारे पैसे येत असतील आणि ते पैसे काढण्यासाठी ATMमध्ये ते जात असतील आणि जर त्यांना ते पैसे काढण्यासाठी कोणाची मदत घ्यावी लागत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण ATMमधून ज्येष्ठ नागरिकांना पैसे काढून देतो असं सांगत जवळपास 13,90,000 रुपयांची फसवणूक जी आहे ती झालेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे सर? काय कशा पद्धतीने हा माणूस जो आहे तो फसवणूक करायचा?
सदरच्या प्रकरणामध्ये एक कर्नाटक मैसूर या ठिकाणचा राहणारा एक आरोपी राजू प्रल्हाद कुलकर्णी, वय 54 वर्षे, हा पुण्यात यायचे आणि 2021 पासून तो ज्येष्ठ नागरिकाची जे विशेष करून पेन्शनर्स आहे त्याची फसवणूक करत होता. त्याचा मोडस ऑपरेंडाय असा होता की तो ठराविक एक तारख्यामध्ये दरम्यान ATMच्या समोर उभा राहून तो विशेष करून ज्येष्ठ नागरिकाला टार्गेट करायचे, त्यांना विचारा की तुम्ही पेन्शनर आहात, पेन्शनचे पैसे काढण्यासाठी आलेला आहेत आणि त्याच्यावर विश्वास ठेवून ते, कारण तो 54 वर्षाचा आहे तसा तो मच्युअर दिसते आणि ज्येष्ठ नागरिक त्यांना ठीक आहे तुम्ही आमची मदत करा पैसे काढण्यासाठी, आता जे 75-80 वर्षाचे नागरिक आहे म्हणून ते त्यांना विश्वास ठेवून त्याला ATM card आणि आपला पिन देत होते. त्याचवेळी तो ATM card बदलून दुसरा ATM card मशीनमध्ये टाकून ते त्यांना सांगत होता की टेक्निकल अडचणमुळे पैसे काढता येत नाही, तुम्ही बँकेला संपर्क करा आणि त्याचवेळी तो दुसऱ्या बँकेतून जाऊन पैसे काढायचे. असे प्रकारचे एक प्रकरण 2 फेब्रुवारी 2025 आमच्या समोर आला. 22,000 रुपये एका ज्येष्ठ नागरिकाचे काढण्यात आले होते पेन्शनचे आणि त्वरित गुन्हा दाखल करण्यात आला. विश्रामबाग पोलीस स्टेशनची टीम इमिडिएटली ॲक्शनमध्ये आली. ठोंबरे साहेब ACP Vishrambaug division.
Sir, जे कार्ड एक्सचेंज करायचा ते कार्ड कुठून आणायचा तो?
कार्ड त्याच्याकडे आधीचे, आता जसं आम्ही सांगितलं की त्याची झडती घेतली ते 166 ATM card त्याच्याकडून मिळाले आहे. ते त्यांनी वेगवेगळे ठिकाणून आधीपासूनही हस्तगत केले होते आणि काही ATMsमध्ये पैसे पण सुद्धा नाही आहे, पण तो तसे प्रकारचे कार्ड वापरायचे आणि वेगवेगळे लोकांकडून हस्त केलेले पुढे वापरायचे, एक्सचेंज करायचे वेगवेगळे प्रकारचे ज्याच्यामध्ये पैसे नसेल.
पुण्यातल्या कोणकोणत्या भागात ATMमध्ये त्याने हे सर्व प्रकार केला?
आता विश्रामबाग हद्दीत झालेला आहे, शिवाजीनगर झालेला आहे, सहकारनगर झालेला आहे, बिब्बेवाडीच्या एरियामध्ये झालेला आहे, लष्करमध्ये झालेला आहे, लंकारमध्ये झालेला आहे, तसा पिंपरी चिंचवडमध्ये भोसरीमध्ये सुद्धा झालेला आहे. असे सध्यापर्यंत आपण 16 गुन्हे उघडकीस केले आहे. 17,92,000चे वरची रक्कम आहे, त्यामधनं 13,90,000ची वरची रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर ही जी रक्कम आहे ती आपण पाहू शकता, जवळपास 166 ATM card जे आहेत ते याने याच्यामध्ये लोकांकडून घेतलेले आहेत आणि पहिल्या व्यक्तीकडून जे ATM card घेतलं जायचं तेच तो दुसऱ्या व्यक्तीला द्यायचा आणि ATMमधून जे आहे ती रक्कम स्वतःकडे ठेवायचा. अशा पद्धतीने जवळपास 13 लाख रुपये जे आहेत ते त्याने 13 लाखांची फसवणूक जी आहे ती त्याने केली होती. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.